नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस जून आपण आलो आहोत पुणे गोल्ड टिकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. मेथी भाजी तेरा रुपये ते सतरा रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. मेथीच्या दरामध्ये घसरण झालेली आहे आज. देशी कोथिंबीर पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज, पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी. हायब्रिड कोथिंबीर दहा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेले आहे आज. शेपाची भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. ककडी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. ककडी दोन नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे लाल वांग. आणि ह्यामध्ये दोन नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग एक नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. वांग पाहू शकता. भेंडी एक नंबर पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज. फ्लॉवर एक नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. कोबी एक नंबर पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. शिमला मिरची एक नंबर पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि यामध्ये दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. शेवगा शेंग एक नंबर सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. साधा टोमॅटो एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो यामध्ये पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. गावरान टोमॅटो एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
पोपटी मिरची साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे. आज पोपटी मिरचीची आवक जास्त प्रमाणात आहे. हिरवी मिरची पासष्ट रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा एक नंबर दहा रुपये ते बारा रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि दुधी भोपळा दोन नंबर चार रुपये ते सहा रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. घेवडा शेंग एक नंबर ऐंशी रुपये ते नव्वद रुपये किलो दर भेटलेला आहे. शेंग पाहू शकता. भुईमुग शेंग पन्नास रुपये ते साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. आज आवक कमी प्रमाणात आहे. दोडका एक नंबर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. लाल लिंबू पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हिरवा लिंबू पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो वन एल आर पंचवीस ते सव्वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पंजाब बटाटो तेवीस रुपये ते चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. इंदोर बटाटो सव्वीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. बटाटो पाहू शकता. आग्रा बटाटो अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे.